सोने व्यापाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शिव एंटरप्राइजेस घेऊन येत आहे फेक डिटेक्टर मशीन. या मशीनद्वारे सोन्याच्या दागिन्यांची शुद्धता समजेल, एकदम accurate. Retail jewellery shop, bank, पतसंस्था, गोल्ड फायनान्स यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त. तसेच बेस्ट ॲक्युरेसी, झिरो मेंटेनन्स, वापरण्यास एकदम सोपे आणि साईजही एकदम छोटी. या मशीनच्या वापरामुळे बाजारातील डुप्लिकेट किंवा बंधेल सोन्याच्या दागिन्यांपासून होणारी फसवणूक सहज टाळता येते. चला तर मग, व्यवसाय करताना डुप्लिकेट सोन्याच्या दागिन्यांपासून होणारे नुकसान टाळण्यासाठी शिव एंटरप्राइजेसचे फेक डिटेक्टर मशीन आजच खरेदी करा. मशीन खरेदीसाठी संपर्क: शिव एंटरप्राइजेस, वेद ज्वेलर्स, पोलीस स्टेशन समोर, Vita, जिल्हा Sangli. संपर्क 8830641717.
11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. समाजात फसवणुकीच्या घटना घडत असतात, त्या उघडकीला येतात, पण परत परत त्याच घटना घडत असतात. याला कारण ग्रामीण भागातील नागरिकांचे अज्ञान आणि विना कष्टाचे पैसे मिळवण्याचा हव्यास. Khanapur तालुक्यातील खांबाळे गावातील एक व्यक्ती ARNX नावाची कंपनी आहे असे सांगून ग्रामीण भागातील महिलांना पैशाचे खोटे आमिष दाखवून फसवत असल्याचे सिंहसेनेचे शिव शिंदे यांनी सांगितले. तासगावमधील एक जण आणि खांबाळे येथील या व्यक्तीने महिलांना 10,000 रुपयांच्या गुंतवणुकीवर रोज 500 ते 1000 रुपये खात्यात येणार असे सांगून परिसरातील 50 ते 60 महिलांना फसवले आहे. व्हॉट्सअप ग्रुप स्थापन करून ट्रेडिंगच्या नावाखाली या महिलांना रोज आम्ही देईल तो ट्रेड टाका असे सांगत गुंतवणुकीस भाग पाडले. विनासायास पैसा मिळतो म्हटल्यावर अनेक महिलांनी गुपचूपपणे घरी माहिती होऊ न देता पैसे गुंतवल्याचेही त्यांनी सांगितले. आणि ज्या दिवशी मोबाईलवरील ॲप्लिकेशन बंद झाले तेव्हा फसवणूक झाल्याचे लक्षात आले. पण इज्जतीच्या भीतीने कुणीही तक्रार द्यायला पुढे येत नाही. याचाच गैरफायदा घेत त्या भामट्याने अनेक महिलांना दमदाटी केल्याचे शिव शिंदे यांनी सांगितले. तसेच सिंहसेनेद्वारे आवाहन करण्यात आले आहे की ज्यांची ज्यांची ARNX या कंपनीमध्ये पैसे गुंतवल्यावर फसवणूक झाली आहे त्यांनी सिंहसेना कार्यालयाला भेट द्या, आम्ही पोलिसांच्या मदतीने तुमचे पैसे परत मिळवून देतो असे सांगितल्याने अनेक महिलांनी पुढे येऊन तक्रार करण्यास सुरुवात केली आहे. तक्रारच दिली नाही तर हा भामट्या पुन्हा पुन्हा फसवणुकीचे प्रकार करू शकतो. त्यामुळे पुढे या आणि याचा कायमचा बंदोबस्त करू असे आवाहन सिंहसेनेने केले आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
नमस्कार, मी पृथ्वीराज जाधव. तर आजकाल विट्यामध्ये एक ट्रेंड चालू झाला आहे, ARNX एक ट्रेडिंग कंपनी आहे आणि रोज तुम्हाला ट्रेड केल्यानंतर रोज तुमच्या संध्याकाळी अकाउंटला 500 ते 800 रुपये जमा होतील असे बायकांना आमिष दाखवून विश्वास कांबळे नावाचा ॲडमिन हा बायकांना भुरळ पाडत आहे आणि बायकांना सांगण्यात येत आहे की रोज तुम्हाला घर बसल्या 500 ते 800 रुपये मिळत जाईल, ह्याच्यात 10,000 रुपये तुम्ही गुंतवणूक करा आणि आम्ही रोज जो संध्याकाळी तुम्हाला सिग्नल देईल, कोणता ट्रेड सांगेल तो ट्रेड तुम्ही घ्या आणि सेल आउट करा, अशी त्याची माहिती त्या ग्रुपवर रोज संध्याकाळी येते. तर असेही आमच्या घरातले बळी पडलेले आहेत. तर ही मला गेले 2 दिवस माझ्या कानी हा विषय आमच्या घरातल्यांनी मागून लपवून ठेवल्यामुळे मला 2 दिवसापूर्वी हा विषय माहीत झाला. विषय माहीत होताच मी सांगितलं की याच्यावर तुम्ही कारवाई करा, काहीतरी करा. तर हा सगळा अशा आमच्या घरातल्यांच्याच बरोबर भरपूर लेडीज यामध्ये अडकलेल्या आहेत आणि त्यांचं असं म्हणणं येतं आहे की आमची या बदनामी होऊन जाईल 10,000साठी, काय त्यामुळे काही लोक समोर येण्यास भीतात. तर तो विश्वास कांबळे अपराधी हा खुलेआम बेछूट आपल्या भागात फिरत आहे आणि नवीन नवीन महिलांना टार्गेट करत आहे. लोकांना, महिलांना जोडणे, ग्रुपला जॉईन करणे, त्यांचा नंबर मिळवणे असे त्याचे काम चालू आहे. तर पोलिसांनी याची दखल घेऊन लवकरात लवकर विश्वास कांबळेवर कारवाई करावी. त्या ॲडमिन आहेत ज्यांनी ग्रुप सुरू केला, लोकांची फसवणूक कशी केली याची सर्व काही तपास पोलिसांनी लवकरात लवकर करून घ्यावा, हीच माझी सर्वांना विनंती राहील.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध, प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर 3, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क 9890313778.